ऐन निवडणुकीच्या मोक्यावर गुहागर महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य, भाजपच्या कार्यकर्त्यांनी थांबवला प्रचार. ऐन निवडणुकीच्या काळात गुहागरमध्ये महायुतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचं नाट्य पाहायला मिळालं. गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचार थांबवला आहे.
शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी भाजपाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी प्रचार थांबवला आहे. मतदानाला आठ दिवस असताना गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपने काम थांबवल्यामुळे महायुतीमध्ये मोठी खळबळ उडाली. इश भाजपाचे गुहागरचे तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी पत्रकार परिषदेतून इशारा दिला. आमच्या नेत्यावरती कोणीही काहीही बोललं आम्ही सहन करणार नाही. रामदास कदम आणि भास्कर जाधव यांची मिलीभगत असल्याचा भाजपने आरोप केला आहे. निवडणुकीनंतर निकाल वेगळे आल्यास भाजपला जबाबदार धरू नये. भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे वरिष्ठ नेत्यांना स्पष्ट संकेत. माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्यासह जिल्हा अध्यक्ष केदार साठे आणि तीनही तालुक्याचे तालुका अध्यक्ष बैठकीत उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.